कोथरूडच्या भेलकेनगर चौकात शिवजयंती दिवशी गँगस्टर गजा मारणेच्या गुंडांनी देवेंद्र जोग या तरुणाला बेदम मारहाण केली होती. अभियंता असलेला देवेंद्र जोग शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दुचाकी काढण्याचा प्रयत्न करत होता. याच कारणावरून वाद झाला आणि गजा मारणेच्या गुंडांनी भर रस्त्यात देवेंद्र जोग याला लाथाबुक्क्यांनी आणि कमरपट्ट्याने मारहाण केली होती. मारहाण करणाऱ्यांमध्ये गजा मारणेचा भाचा देखील होता. दरम्यान ज्या देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण झाली तो केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांच्या जवळचा असल्याची माहिती समोर आली. देवेंद्र हा murlidhar mohol यांच्या कार्यालयात काम करत होता अशी देखील चर्चा आहे. त्यानंतर आज मंत्री murlidhar mohol यांनी देवेंद्र जोग या तरुणाच्या घरी जाऊन त्याची भेट घेतली, त्याची विचारपूस केली. त्यानंतर murlidhar mohol यांनी आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. मारहाणीत देवेंद्रला जबर दुखापत झाली असून आरोपींनाही अटक झाली आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याच्या सूचना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना देण्यात आल्या आहेत. देवेंद्र एक कर्तबगार संगणक अभियंता असून अतिशय मितवासी आणि शांत स्वभावाचा तरुण आहे. कोणाचाही हकनाक वाट्याला न जाणाऱ्या देवेंद्रसारख्या तरुणाला मारहाण होते हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. आज देवेंद्रच्या बाबतीत असा प्रकार घडला, उद्या कोणत्याही तरुणाच्या बाबतीत होऊ शकतं. त्यामुळे योग्य ती पावले उचलल्याबाबत पोलीस आयुक्तांना सूचना केल्याचं murlidhar mohol यांनी म्हटलंय. दरम्यान भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी देखील देवेंद्र जोग या तरुणाची भेट घेतली, त्याची विचारपूस केली आणि आम्ही सर्व पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं सांगत त्याला धीर दिला. दरम्यान देवेंद्र जोग याला मारहाण केल्याप्रकरणी गुंड गजा मारणेच्या टोळीतील चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील तिघांना पोलिसांनी काही तासातच अटक केली, तर मुख्य आरोपी असलेला गजा मारणेचा भाचा बाबू पवार अद्यापही फरार आहे. अमोल तापकीर, ओम तीर्थराम, किरण पडवळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दरम्यान जवळच्या व्यक्तीला मारहाण झाल्याने मंत्री murlidhar mohol शुक्रवारी चांगलेच संतापले होते. त्यांनी पोलिसांनाच धारेवर धरत पुण्यात हे काय चाललंय असा सवाल विचारला होता. पुणे पोलिसांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं म्हणत त्यांनी पोलीस आयुक्तांना चांगलंच खडसावलं होतं. मागील काही दिवसांपासून पुण्यातील गुंडाराज चांगलंच चव्हाट्यावर आलंय. कोयता गँगची दहशत संपते न संपते तोच वाहन तोडफोडीचे सत्र सुरू झाले होते. शहरातल्या अनेक भागात पुणेकरांच्या वाहनांची गावगुंडांकडून तोडफोड करण्यात आली होती. यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना धारेवर धरलं होतं. जमत नसेल तर स्पष्ट सांगा, चांगली माणसे पुण्यात आणतो असे म्हणत त्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना एक प्रकारे इशाराच दिला होता. मात्र यानंतरही पुण्यातील गुंडागर्दी काही थांबण्याचं नाव घेत नाही. एकीकडे पुण्यातील गँगवॉर आटोक्यात आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार पोलिसांना आदेश देत आहेत, मात्र दुसरीकडे टोळक्यांची दादागिरी सुरूच असल्याचं या घटनेवरून पुन्हा एकदा दिसून येत आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.